नमस्कार, Marathi Katta Kitchenमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. या रेसिपीसाठी लागणारं साहित्य आहे कांदा, एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. दोन ते तीन हिरव्या मिरच्या या देखील मिक्सरला बारीक फिरून घेतलेल्या आहेत. हे आहे अद्रक आणि लसूणची पेस्ट, अख्खे जिरे, पालक आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. वाटाणा हा मिक्सरला शिजवून मिक्सरला बारीक फिरून घेतलेला आहे. एक वाटी वाटाणा आहे. तीळ घेतलेले आहेत. त्याच पद्धतीने इथे साधारण एक ते दीड चमचा धनेपूड घेतलेली आहे. एक वाटी गव्हाचं पीठ आहे. अर्धी वाटी आपण भाजणी वापरली तर एक वाटी त्याला गव्हाचं पीठ आपण वापरणार आहोत. सर्वप्रथम आपण एका भांड्यामध्ये एक ते दीड चमचा धनेपूड घेतलेली आहे. दीड टेबलस्पून याच्यामध्ये आपण तीळ घालणार आहोत. एक टीस्पून याच्यामध्ये अख्खे जिरे आपण घालणार आहोत. नंतर बारीक चिरलेला कांदा, चवीनुसार मीठ, अद्रक लसूण पेस्ट, पालक आणि कोथिंबीर बारीक चिरलेली आणि स्मॅश केलेला मटर. गव्हाचा याच्यामध्ये आटा आपण घालणार आहोत. मल्टीग्रेन आटा देखील तुम्ही वापरू शकता किंवा नॉर्मल आटा तुम्ही वापरू शकता. गहू आणि अर्धी वाटी थालीपीठ. आता सुरुवातीला मटरचं जे पाणी आहे ते पालकाचं थोडंसं मॉइश्चर, कांद्याचं मॉइश्चर याच्यामध्ये हे पीठ भिजवण्याचा प्रयत्न करायचा आणि नंतर लागेल तसं वरून थोडंसं पाणी टाकून हे मळून घ्यायचं आहे. यामध्ये आता एक चमचा आपण तेल घालणार आहोत आणि सगळ्यात महत्त्वाचं लिंबू हे देखील याच्यामध्ये पिळायचं आहे. याला पुन्हा आपण कालवणार आहोत. लिंबू टाकण्यामागचा हेतू असा आहे की पालकामध्ये रिच अमाऊंटमध्ये आयर्न प्रेझेंट असतं आणि याचं ॲब्सॉर्प्शन होण्यासाठी सी व्हिटॅमिनची गरज असते, ती लिंबामध्ये प्रेझेंट असते, त्यामुळं आपण याच्यामध्ये लिंबू टाकलेला आहे आणि चव देखील अत्यंत छान आहे. ही जी भाजणी आपण तयार केलेली आहे ही याच्यामध्ये एक वाटी तांदूळ, एक वाटी तूर, एक वाटी मूग, एक वाटी चणा डाळ हे सगळे धान्य स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि धुवून वाळवलेले आहेत आणि नंतर भाजून याला दळलेलं आहे. अशा पद्धतीने ही भाजणी तयार केलेली आहे. आता स्वच्छ एक कॉटनचं कापड घेतलेलं आहे, त्याला आपण थोडंसं पाणी लावून घेतलेलं आहे. याच्यावर आपण थालीपीठ थापणार आहोत आणि याच्यावर हे आपण असं या पद्धतीने थालीपीठ थापायचं आहे.
थालीपीठ थापल्यानंतर याला असे छोटे छोटे होल्स आपण पाडणार आहोत, म्हणजे याच्यामध्ये आपल्याला भाजायला टाकल्यानंतर व्यवस्थित तेल सोडता येईल. याला आपण या पद्धतीने थापल्यानंतर तवा गरम झाल्यानंतर मग भाजायला व्यवस्थित टाकणार आहोत. तवा गरम झालेला आहे आणि या पद्धतीने आपण उलटून थालीपीठ त्याच्यावर टाकलेलं आहे आणि कापड असं व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. याला वाफण्यासाठी आपण वरून एक झाकणी घालणार आहोत. एक पाच एक मिनिट आपण याला वाफवणार आहोत. हे आता आपण उलटलेलं आहे, याला दुसरी बाजू देखील आपण शेकून घेणार. याच्यामध्ये पालकाचा वापर केल्यामुळे हे अँटीऑक्सिडंट रिच होणार आहे. तिळामुळे कॅल्शियम अगदी चांगल्या प्रमाणामध्ये आपल्या शरीरात जाणार आहे. डाळींचा भरपूर वापर असल्यामुळे हे प्रोटीनयुक्त असं देखील म्हणता येईल आपल्याला आणि ग्लुटेन फ्री, कारण गव्हामध्ये तसं ग्लुटेनचं प्रमाण असतं पण फार कमी असतं आणि बाकीचे सगळे जे आहेत ते ग्लुटेन फ्री आहेत, त्याच्यामुळे ग्लुटेन फ्री अशी ही रेसिपी होणार आहे. याच पद्धतीने आपण पुढचे दोन ते तीन थालीपीठं करून घेऊया. तर असे हे थालीपीठ दह्याबरोबर सर्व करायला रेडी आहे. आता आपण दुसरं थालीपीठ घेणार आहोत करायला. थोडंसं कर्नाटकी धाटणीचं थालीपीठ आहे, याला इथे akkiroti असे देखील म्हणतात. यासाठी आपण एक मध्यम आकाराचा बटाटा हा उकडून कुस्करून असा घेतलेला आहे. एक वाटी वाफवलेली मटार जी स्मॅश करून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये दीड चमचा आपण धनेपूड टाकणार आहोत. दोन हिरव्या मिरच्या बारीक मिक्सरला फिरवलेल्या आहेत. थोडासा कांदा आपण घालणार आहोत. अक्की रोटीचा अर्थ तांदळापासून हा पदार्थ बनवलेला असतो. तांदळाचं जे पीठ असतं त्याच्यापासून हा बनवलेला असतो. बारीक चिरलेला पालक आणि कोथिंबीर ही याच्यामध्ये आपण टाकलेली आहे. या आवडीनुसार तुम्ही पालक टाकू शकता. मी साधारण अर्धा छोटासा बंच पालक चिरून घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेला आहे. तर याच्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट आपण घालणार आहोत. साधारण अर्धा चमचा अद्रक लसूण पेस्ट आहे. थोडंसं मीठ, मी रॉक सॉल्टचा वापर याच्यामध्ये केलेला आहे. रॉक सॉल्ट याच्याऐवजी तुम्ही काळं मीठ देखील घालू शकता आणि बी पी कमी व्हायला फार मदत होते आणि ट्रेस एलिमेंट्स याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये असतात, त्यामुळे हेल्थसाठी हे अत्यंत चांगलं असतं. सगळं मिश्रण मिक्स केल्यानंतर याच्यामध्ये बसेल एवढं आपण तांदळाचं पीठ घालणार आहोत. आता याला या पद्धतीने मळून घेतल्यानंतर आपण असे छोटे छोटे बॉल्स त्याच्यापासून बनवणार आहोत आणि जशी थालीपीठ आपण थापतो त्या पद्धतीने ओल्या कपड्यावर आपण थापून घेणार आहोत. गरम तव्यावर आपण याला टाकलेलं आहे आणि असं काढून घ्यायचं आहे. याला थोडंसं आपण तेल सोडणार आहोत आणि झाकणी घालून थोडंसं वाफू देणार आहोत. या पद्धतीने आपण ही अशी पातळ akkiroti थापून घेतलेली आहे. हा पदार्थ लागायला अत्यंत चविष्ट लागतो. या पद्धतीने ही दोन्ही बाजूने आपण भाजून घेणार आहोत. दोन्ही बाजूने आपण याला भाजून घेणार आहोत.